नमस्कार, स्वागत आहे तुमचं Anjalisrecipemarathi. आज आपण पाहणार आहे चटपटीत टोमॅटोचं लोणचं. अतिशय चवदार होतं आणि खूप झटपट होणार आहे, पण हे लोणचं बरेच दिवस तुम्ही टिकवून ठेवू शकता. तर चला मग आपण झटपट लोणचं बनवायला सुरुवात करूया. तर टोमॅटोचं लोणचं बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं ते सगळ्यात अगोदर बघूया. इथे मी अर्धा किलो टोमॅटो घेतलेले आहेत. तर अगदी लालसर टोमॅटो असावे, पण लोणच्याचे टोमॅटो निवडत असताना अगदीच मऊसर टोमॅटो नसू नये, थोडासा असा कडक असावा टोमॅटो. ते टोमॅटो आपल्याला यूज करायचे आहेत. तर इथे मी अर्धा किलो टोमॅटो घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे मी वापरलेलं आहे तेल. तर इथे अर्धी वाटी मी मोहरीचं तेल वापरलं आहे. मोहरीचं तेलामुळं छान टेस्ट येते. जर नसेल तुमच्याकडं तर साधं जे तुम्ही नॉर्मल कुकिंग ऑइल वापरू शकता, कुठलंही तेल वापरत असाल तर ते तेल तुम्ही इथे यूज करा. इथे आपण साधारणतः दोन चमचे चिंचेचा पल्प वापरलेला आहे. तर हा रेडीमेडच पल्प आहे. जर तुमच्याकडे घरात चिंच असेल तर चिंच भिजवून तुम्ही त्यापासून असा पल्प बनवून वापरू शकता. पण मी इथे रेडीमेड जो पॅकेटमध्ये पल्प मिळतो तो पल्प इथे यूज केलेला आहे. आता इथे आपण वापरणार आहे साधारण एक लसूणची गड्डी व्यवस्थित सोलून घ्यायची आहे. त्याच्या पाकळ्या वगैरे काढून घ्यायच्या, व्यवस्थित अशा मोकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या. आणि इथे आपण चवीनुसार वापरणार आहे मीठ, जसं लागेल तसं आपण मीठ वापरूया. त्याचबरोबर आपण इथे वापरणार आहे एक चमचा मेथीदाणे. तर मेथीदाणे खूप जास्त मोठ्या प्रमाणात वापरायचे नाही आहेत. साधारणतः जो नॉर्मल चमचा मी तुम्हाला दाखवला आहे त्या चमच्याचं मेजरमेंट आहे. आणि एक चमचा आपण इथे हळद पूड वापरतोय. त्याचबरोबर आपल्याला वापरायची आहे एक चमचा जिरं. इथे साबूत जिऱ्याचा वापर केलेला आहे मी. हवा असेल तर तुम्ही जिरं पूडसुद्धा टाकू शकता. आणि एक चमचा आपण इथे मोहरी वापरतोय. त्याचबरोबर एक छोटा चमचा मी इथे हिंग वापरलेला आहे. आणि जो आपला जो चमचा आहे त्या चमच्याच्या साहाय्याने मी साधारणतः दीड ते दोन चमचे इथे बॅडगी मिरची पावडर घेतली आहे. तर ही तिखटास कमी असते आणि याचा कलर खूप जबरदस्त येतो, तर त्यासाठी बॅडगी मिरची पावडर आपण वापरतोय. तर कुठलंही मिरची पावडर वापरला तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकता. तर आता सगळ्यात अगोदर आपण टोमॅटो कट करून घेऊया. सगळ्यात अगोदर जे स्टा-, स्टार्टिंगचं डेट आहे ते काढून घेऊया. वरचा पार्ट काढून घ्यायचा आणि असे मोठे मोठेच तुकडे करून घ्यायचे आहेत, कारण टोमॅटोचं लोणचं बनवत असताना आपल्याला टोमॅटो शिजवून घ्यावे लागतात, तर त्यासाठी मोठ्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या अशा प्रकारे.
आता मी तुम्हाला दुसराही टोमॅटो त्याच पद्धतीने कट करून दाखवणार आहे. बघा, खूप सोपी पद्धत आहे, पण हे जे लोणचं असतं ते झटपट होणार आहे आणि फ्रीजमध्ये साधारणतः तीन ते चार महिने व्यवस्थित टिकतं आणि बाहेर जर ठेवायचं असेल तर मग एखादी महिना ते फार फार तर छान राहतं. तर अशा प्रकारे मी दुसराही टोमॅटो चिरून घेतलाय आणि बाकीचे सगळे टोमॅटो या पद्धतीने चिरून घेतलेले आहेत. आता आपण कढाईमध्ये अशा प्रकारे साधारणतः तीन ते चार टेबलस्पून मोठ्या चमच्याने आपण तेल टाकलेलं आहे. मोहरीच्या तेलामुळं खूप छान लोणच्याची टेस्ट वाढते. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कुठलंही यूज करू शकता. तेल गरम झालंय, आता तेलामध्ये आपण हे जे टोमॅटो आहेत ते टाकून घेऊया आणि टोमॅटो आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तर लोणचं जास्त दिवस टिकण्यासाठी टोमॅटो शिजवणं खूप इम्पॉर्टंट आहे, कारण टोमॅटोमध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाणी असतं आणि ते सगळं पाणी आपल्याला हे टोमॅटो शिजवून घेत असताना सगळं म्हणजे कमी झालं पाहिजे पाणी, इतपत हे आपल्याला शिजवलं पाहिजे. बघा, स्टार्टिंगला तुम्हाला खूप जास्त पाणी दिसून येईल. तर आपल्याला आता अजून झाकण लावून याला शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत टोमॅटो तुमचे असे मऊसर होत नाहीत तोपर्यंत तुम्हाला हे शिजवून घ्यायचं आहे. एक अजून पाच मिनिटानंतर मी चेक करणार आहे, म्हणजे टोमॅटो आपले नरम झालेत किंवा नाही हे चेक करण्यासाठी. आता आपण बघा, एक पाच ते दहा मिनिटानंतर मी परत चेक केलं आहे तर टोमॅटो थोडे थोडे गरम आपले नरम होत आहेत. आता यात साधारणतः दोन चमचे चिंचेचा पल्प टाकावा. यात थोडीशी साखर तुम्ही ॲड करू शकता किंवा गूळसुद्धा टाकू शकता, पण खूप छान टेस्ट येते जर तुम्ही थोडासा असा रेडीमेड चिंचेचा पल्प वापरला तर अजून छान चव लागते. आता याला झाकण लावून पूर्ण आपण हे शिजवून घेणार आहोत. यातलं पाणी पूर्णपणे नाहीसं झालं पाहिजे, म्हणजे टोमॅटो जो टोमॅटोच्या आत जे पाणी असतं ते आपल्याला पूर्णपणे कमी करून घ्यायचं आहे, जेणेकरून लोणचं खूप जास्त दिवस टिकलं पाहिजे. तर आता इथे बघा, जवळपास थोडंफार आपलं इथे जो टोमॅटो आहे ते पूर्णपणे असं शिजून घेतलेलं आहे आणि अगदी नरम झालं आहे, तर यातलं पाणीसुद्धा कमी झालेलं आहे. आता आपण हे पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. त्यानंतर मिक्सरमध्ये हे थोडंसं टाकून ग्राइंड करून घ्यायचं आहे आपल्याला. तर मोठं मोठंच ग्राइंड करायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता टोमॅटो हे इतपत मी शिजवलेले आहेत, अगदी नरम झाले पाहिजेत. आणि आता आपण याला मिक्सरमध्ये एक दोन ते तीन मिनटं फिरवून घेऊया. फक्त मोठं मोठंच फिरवायचं आहे, खूप जास्त अशी प्युरी करायची नाही आहे. तर तुम्हाला यात थोड्याशा अशा टोमॅटोच्या फोडीसुद्धा दिसून येतील. जर नसेल फिरवायचं तरी नका फिरवू, किंवा तुम्ही तसंचसुद्धा लोणचं बनवू शकता. आता आपण त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं आहे. तेल गरम झालं की मग त्यात आपण आता मोहरी ॲड करूया, जिरंही त्यात ॲड करूया. तर या टोमॅटोच्या लोणच्यामध्ये थोडंसं जर तेलाचं प्रमाण जास्त असेल तर लोणचं खूप छान लागतं आणि ते दिसायला इतकं सुंदर दिसतं, खूपच छान लागतं. तर इथे आपण हिंग आणि लसण टाकलं आहे. लसणामुळं खमंगपणा येतो. लसण पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता यात आपण मेथीदाणे टाकलेले आहेत आणि आता हळदही टाकूया. मेथीदाणे टाकल्यानंतर खूप जास्त आपल्याला काही परतायचे नाही आहेत, नाहीतर मग ते कड कडवट किंवा कडसर होऊ शकतं. आता यात आपण टाकली आहे एक ते दीड चमचा लाल तिखट. आणि आता आपण जे मिक्सरमध्ये टोमॅटोचं थोडंसं असं मोठं मोठं कुटून घेतलेलं होतं किंवा ग्राइंड केलेलं होतं ते पेस्ट यात ॲड करूया आणि शिजवून घेऊया. अशा प्रकारे चवीनुसार मीठ टाका. मिठाचं प्रमाण कमीच असावं. टोमॅटो ऑलरेडी अशा आंबट असतात आणि चिंचेचा पल्पही यूज केलेला आहे, त्या बेतानेच आपल्याला यामध्ये थोडंसं मीठ ॲड करायचं आहे आणि छानपैकी शिजू द्यायचं आहे. यात पाण्याचा बिलकुल अर्क राहिला नाही पाहिजे, इतपत हे शिजवून घ्या. छानपैकी असं तेलही फुटलं पाहिजे लोणच्याला. अशा प्रकारचं लोणचं साधारणतः तीन महिने फ्रीजमध्ये व्यवस्थित टिकतं, काहीही होत नाही. आणि आता लोणचं थोडंसं थंड झालं आहे आपलं, गॅस बंद केला आहे मी. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर यात ज्या लसणाच्या पाकळ्या आहेत, तुम्ही हव्या असेल तर चिरूनसुद्धा म्हणजे अशा सिंगल सिंगल छोटे छोटे तुकडे करूनसुद्धा टाकू शकता. पण अशी अख्खी लसणाची पाकळी टोमॅटोच्या लोणच्यामध्ये अप्रतिम लागते आणि खूप छान जबरदस्त टेस्ट झालेली आहे. गरम गरम भाताबरोबर, चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर तुम्ही अशा प्रकारचं लोणचं सर्व करू शकता. तर बघा लोणचं तयार आहे. आणि तुम्हाला थोडंफार जर तेल जास्त वाटत असेल तर तुम्ही कमीही ॲड करू शकता, पण टोमॅटोच्या लोणच्यामध्ये थोडंफार असं तेल असेल तर मग ही जी तर्री असते किंवा हे जे तेल आहे ते भाताबरोबर छान लागतं. तर नक्की ट्राय करून बघा, खूप सोपी रेसिपी आहे, जबरदस्त टेस्ट होते. आणि रेसिपी जर तुम्हाला आवडली तर शेअर करा, लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. सोबतच जे घंटीचं आयकॉन दिले त्यालाही क्लिक करा, म्हणजे कुठलेही नोटिफिकेशन मिस करणार.